नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. गेल्या एक वर्षापासून ज्ञानराधा हा विषय आपण सातत्याने त्याचा पिछा करतोय. ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल किंवा मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, या सर्व मल्टीस्टेटचा आपण एक माग एक एक सूत्रीपणा करून सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीने या लोकांनी गंडा घातला आहे आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे ज्या पद्धतीने यांनी लुबाडले, या संदर्भातून सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने न्याय मिळवता येईल, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कसे निकाली काढता येईल आणि सर्वसामान्य माणसाने जे थेंबे थेंबे गळून संचय केलेला त्यांचा घामाचा पैसा त्यांच्यापर्यंत कसं परत मिळवून देता येईल, ह्याच्यासाठीच चाललेला हा अट्टहास. पण मित्रांनो, मी काल माझ्या मित्राशी चर्चा करत होतो तर सहज त्याने माझ्यासमोर प्रश्न टाकला की दुबे, तुमचे पैसे किती अडकले तो तुम्ही एवढं कुठेच्या मागे लागलात किंवा या मल्टीस्टेटच्या मागे लागलात किंवा तुम्ही या मल्टीस्टेटचा पाड हरवलं. तर म्हणलं मित्रा, माझे काही एक रुपयाही गुंतलेला नाहीये. माझी जे येणारं अर्निंग आहे ते माझ्या कुटुंबावर खर्च करून माझ्या त्याच्यातून शिल्लकच राहत नाही, तर ते खर्च करणार ठेवणार कुठं? परंतु माझ्यासारख्या काही लोकांनी ज्यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन, स्वतःच्या इच्छा मारून, स्वतःच्या मुलाच्या भवितव्यासाठी बाग फुलवली होती, आपल्या मुलांच्यासाठी स्वप्न बघितले होते आणि त्या पैशावरच त्यांचे स्वप्न पूर्ण होणार होते. पैशाने कधी स्वप्न पूर्ण होत नसतात, पण पैसे जेव्हा स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं खाद्य म्हणून, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणून ते खाद म्हणून ते पैसे ओतावे लागतात. आज मध्यमवर्गीय या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी पैसे ओततोय. शासनाकडूनच जरी शासनाचे धोरण या संदर्भात कुचकामी असले तरी आज आपल्या लोकशाहीनं आपल्याला काही मूलभूत सोयी आपल्यासाठी या लोकशाहीने दिलेल्या आहेत. त्या सोयी आज ज्या पद्धतीनं चव्हाट्यावर येऊन वेशीला टांगल्या गेल्यात ना, त्यासाठी पैसे लागत आहेत. आज ज्या पद्धतीने शिक्षणाची जी बट्ट्याबोळ झालेला आहे शिक्षणाच्या संदर्भात, आज सर्वसामान्य माणसाला जेव्हा मी जिल्हा परिषद शाळेंची जेव्हा अवस्था पाहतो ना, तर त्या जिल्हा परिषद शाळेंची अवस्था अशी झालेली आहे ना, घर के ना घाटकी. आज आर्थिक समीकरणं बांधले जातात, शिक्षकांचा पगार ठरला जातो, पगार दिला जातो, पण त्याच्यातून काय मिळतं तर त्याच्यातून मिळतं शून्य, मोठा शून्य, मोठा भोपळा.
एक काळ होता की ज्या काळामध्ये जिल्हा परिषद शाळा सुद्धा एक चांगल्या पद्धतीचे विद्यार्थी निर्माण करून या समाजाच्या भवितव्यासाठी द्यायचं एक अभिवचन या शाळेने घेतलेलं होतं. परंतु आजच्या काळात जर थोडासा इतिहास मागोवा घेतला ना, तर आज काय आपल्या हातात पडतंय, तर आजच्या सर्वसामान्य माणसाच्या मागे फक्त एकच विषय पडतोय, तो म्हणजे काबाड कष्ट करणं, आपल्या मुलाचं भवितव्य घडवणं, मुलांसाठी जे नाही नाही ते पर्याय उपलब्ध करून देणं आणि यांच्यासाठी एक चांगलं सुपीक रस्ता तयार करून देणं. परंतु हे सगळे रस्ते तयार करत असताना असे भामटे की ज्यांनी एक सरळ रस्ता पकडला आहे की सर्वसामान्य माणसाला व्याजाचं आमिष दाखवा, सर्वसामान्य माणसांना स्वप्न विका, सर्वसामान्य माणसासाठी मनोरंजकता तयार करून आपल्या खिशात कसे पैसे टाकता येतील आणि त्याच्यावर आपले दिवा स्वप्न, अनेकांनी असे दिवा स्वप्न तयार केले, लक्झरियस गाड्या वापरल्या, ज्या लोकांची पायात चप्पल वापरायची ताकद होती ना त्यांनी लक्झरियस गाड्यांमध्ये प्रवास सुरू केला आणि शेवटी ठेवीदारांना काय दिलं तर ठेंगा. आणि खूप जण म्हणतात की हे ठेंगा दाखवतो, खऱ्या अर्थाने ठेंगाच मिळालाय ना हो. आज जेव्हा MPID act त्या ज्ञानराधा मल्टीस्टेटवर लागू करण्यात आला, तर त्या सगळ्या प्रकरणामध्ये आता ते आज तर जालन्यामध्ये 8 ते 10 हजार ठेवीदारांनी मोर्चा काढून या गोष्टीवर लवकरात लवकर या गोष्टीची तपास करा, या गोष्टीवर लवकरात लवकर शासनाकडे आग्रह धरला की या गोष्टीचा निवाडा लवकरात लवकर करा. आणि आज बीडहून ट्रान्सफर झालेले कुठे आज जालना कोर्टात त्यांना हजर करण्यात आलं होतं सदर बाजार या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चालणाऱ्या खटल्यामध्ये. त्यांनाही 31 तारखेपर्यंतचा जामीन म्हणजे 31 तारखेपर्यंतचा PCR त्यांच्यावर ठोठावण्यात आला. मग या PCR मध्ये आता कुटेंच्याकडून काय माहिती मिळणार आहेत, कारण की सगळं तर हातातून सटकलंय. अर्चना कुटे फरार आहेत, यशवंत कुलकर्णी फरार आहे, संचालक मंडळमधला <coughs> एकही माणूस यांच्या हाताला अजून पोलिसांच्या हाताला लागलेला नाहीये. आशिष पाटोदेकर आणि सुरेश कुटे यांच्यावर चालणारा हा खटला पूर्णपणे आता कोणत्या दिशेला जाईल, कारण की अर्चनाबाईंनी तर सरळ सरळ हायकोर्टामध्ये आपली अटकपूर्व जामीन मांडलेली आहे आणि त्याची एक तारीख दिलेली आहे. अशा अनेक घटनांनी विविध रीतीने नटलेले हे सगळे प्रयोग आता मला हा प्रयोग म्हणण्याचीच वेळ यायला लागलेली आहे, कारण की सर्वसामान्य माणूस हा विटीस तेव्हाही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. कारण की या सगळ्या गोष्टीचे निवाडे जोपर्यंत होत नाही आज मुद्दल जरी मिळाली तर सर्वसामान्य माणसाला सुख आहे, व्याजाचं तर सोडा, त्यांनी गुंतवलेली मुद्दल जरी त्यांना मिळाली ना तरी सुख आहे, परंतु तेही हाताला लागायला तयार नाही. मग अशा या सगळ्या गोष्टीतून जेव्हा तयार झालेली ही संभ्रमता आज कुठं संपणार आहे हाच मोठा प्रश्न आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने आम्ही पोटतिडकीने तुम्हाला नेहमी सांगतो की मित्रांनो, आता तरी जागे व्हा. जी केसेसचं प्रमाण आहे ना तुमची, जी तुम्ही ज्या पद्धतीने शांत राहून आपल्यातली घुटमळता आपल्यातच काढतायत, पण कमीत कमी सरकारी दरबारी तुमच्या नोंदी असू द्या. तुम्ही जेव्हा एक केस तुम्ही रजिस्टर्ड करताल ना, तुमची केस रजिस्टर्ड झाल्यानंतर ते आपोआप या शृंखलेत तुम्ही जोडले जाणार आहेत. कारण की ज्या दिवशी कुटेंवर पहिला खटला दाखल, चिंचोलकरांचा पहिला खटला दाखल करण्यात आला शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये, तेव्हापासून हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे. आणि कुठेसाठी एवढं आम्ही ते अट्टहास करतो किंवा एवढं भांडतोच ना, ते तुमच्यासाठी. आमचा काही कुटेला बांधाला बांध नाहीये किंवा कुटेने आमचं काय 2 रुपये बुडवलेले नाहीयेत. हा सगळा प्रश्न जो मांडतोय तो सर्वसामान्य माणसाच्या ठेवीदारांनी की ज्यांनी आपल्या घामाने ही बाग तयार करण्याचा प्रयत्न केला होता. अडचणी काय असतात ना, ते मी मध्यम वर्गीय कुटुंबातला मुलगा असल्यामुळं मला अडचणी चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. जेव्हा 1 रुपया आपला बाहेर हरवतो ना तर आपण बेचैन होतो. त्या पद्धतीने आज हजारो लाखो रुपयाचा गंडा या कुटेंनी सारख्या लोकांनी आपल्या खिशावर घातलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, या सगळ्या व्हिडिओ करण्याच्या मागे एकच अट्टहास आहे की तुम्ही सजग व्हावं, तुम्ही या गोष्टीची दखल घेऊन आपली कैफियत ही सरकारी दरबारी मांडावी, आपली केस रजिस्टर करावी, जेणेकरून जेव्हा तेव्हा याचा निवाडा होईल ते तेव्हा दप्तरी आपल्याला आपले नावं शोधत बसण्यापेक्षा किंवा ॲफिडेविट करून देण्यापेक्षा तुम्हाला सहजपणे या नावांची शृंखला तुम्हाला आपोआप तुमच्या पैशासाठी तुमची मुद्दल का होईना पण देण्यासाठी ते भाग राहतील, एवढीच कळकळीची विनंती. आणि सगळ्यात मोठा महत्त्वाचा विषय मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. काही जणांचे फोन येतात मला की आज कुठं आहे, म्हणजे नेमकं हा व्हिडिओ अर्धवट पाहिल्यानंतर ज्या पद्धतीनं तिरधा टिटपीट होते ना, तेव्हा खऱ्या अर्थानं की या सगळ्या गोष्टीची शृंखला एकमेकाला बांधूनच शेवट समारोप करत असतो. त्यामुळं मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.